आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
मनोज जरांगे यांच्या मागणीनंतर सरकारने मराठा समाजाबद्दल हैदराबाद गॅजेट लागू केलं आणि याच्यानंतर मंत्री Chhagan bhujbal आक्रमक होत ओबीसी समाजाचं आरक्षण बचावासाठी आता मराठवाडा दौरा करत असून त्याचबरोबर बीड जिल्ह्यामध्ये ओबीसी समाज बांधवांचा मेळावा पार पडतोय आणि याच मेळाव्याचं बॅनर बीडच्या महालक्ष्मी चौकामध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे. ओबीसी समाजाच्या न्याय हक्कासाठी छगनरावजी भुजबळ महाएल्गार सभा अशा आशयाचं बॅनर लावण्यात आलेले. मात्र या बॅनरवरनं ज्या ओबीसी समाज बांधवांच्या आरक्षणासाठी laxman Hake आणि नवनाथ वाघमारे मैदानात उतरले त्या दोघांचाही फोटो या बॅनरवरनं वगळण्यात आलेला आहे. तर Chhagan bhujbal, पंकजा मुंडे, धनंजय मुंडे, जयदत्त क्षीरसागर, त्याचबरोबर गोपीचंद पडळकर या लोकप्रतिनिधींचे फोटो जे आहेत ते बॅनरवर पाहायला मिळते. तर दुसऱ्या बाजूला स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे यांचा फोटो पाहायला मिळतोय. मात्र जे laxman Hake गेल्या अनेक दिवसापासून ओबीसी समाजाच्या आरक्षणासाठी सभा घेतायत, रस्त्यावरची लढाई लढतात, त्यात laxman Hake आणि नवनाथ वाघमारे यांचा फोटो बॅनरवर वगळल्यामुळं आता ओबीसी मध्ये पुन्हा एकदा नवा वाद होण्याची दाट शक्यता वर्तवली जात आहे. आणि हाच महाएल्गार मेळावा जे आहे ते बीडमध्ये होणार आहे आणि याच मेळाव्याचं बॅनर बीडच्या महालक्ष्मी चौकामध्ये पाहायला मिळत आहे. आणि या बॅनरवरनं पुन्हा एकदा नवा वाद जे आहे ते उफाळून येण्याची किंवा होण्याची दाट शक्यता जी आहे ते बीडमध्ये वर्तवली जात आहे. नक्कीच laxman Hake काय भूमिका घेतात आणि या मेळाव्याला laxman Hake उपस्थित राहणार की पाठ फिरवणार हे देखील पाहणं महत्त्वाचं असणार आहे. मात्र बीडमध्ये लागलेल्या बॅनरमुळे आता ओबीसी समाज बांधवांमध्ये राज्यामध्ये चर्चा होताना पाहायला मिळते.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.